देशाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं इंद्रभवन इथं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संविधानातील उद्देशिकाचं सामूहिक वाचन करण्यात आलं. यानंतर तंबाखू मुक्तीची शपथ आणि स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाची शपथ घेण्यात आली.
कोणी कुष्ठरोग असेल तर मी त्याच्या अथवा तिच्यासोबत बसेल. खाणे फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्तींबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही, यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील. मी अशीही शपथ घेतो की राष्ट्रपिता महात्मा कुष्ठरोग मुक्त भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील.
प्रतिवर्षाप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं गुणवंत आणि उत्कृष्ट कार्य करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांचा सन्मान पालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोपीचंद कदम, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, मुख्य लेखापाल रत्नराज जवळगीकर, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, उपायुक्त आशिष लोकरे, तैमूर मुलाणी, शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, अविनाश मगर, अनिता मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार, आयुक्तांचे स्वीय सहाय्यक राहुल कुलकर्णी, विजयकुमार राठोड, राजेश परदेशी, अविनाश वाघमारे, नीलकंठ मठपती, रामचंद्र पेंटर, लक्ष्मण दोंतुल, युवराज गाडेकर, डॉक्टर मंजिरी कुलकर्णी आदींसह अधिकारी कर्मचारी वर्गाची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
अंतर्गत एकशे सत्तर एम एल डी ची उजनी सोलापूर समांतर जलवाहिनी प्रकल्पाच्या कामासाठी नियमित पाठपुरावा करण्यात येत असून आतापर्यंत उजनी धरणातील जॅकवेलचे पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झाले आहे. तसेच एकूण एकशे दहा किलोमीटर पैकी एकशे पाच किलोमीटर इतकी पाईपलाईन अंथरण्यात आली आहे. ब्याऐंशी किलोमीटरचे हायड्रॉलिक टेस्टिंग पूर्ण झाले आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पूर्वी हे काम पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. फार काळ रखडलेली ही योजना सर्व अडथळ्यांची शर्यत पार करीत पूर्णत्वात येत असल्याने आपणा सर्वांसाठी ही आनंदाची बाब आहे. शहरातील भुयारी गटार व्यवस्था अधिक बळकट करण्यासाठी व तिचा विस्तार करण्यासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर याच्या अंतर्गत दोनशे सात पॉईंट चोपन्न किलोमीटरचे ड्रेनेज लाईन तसेच देगाव येथे एकोणपन्नास एम एल डी मलशुद्धीकरण केंद्र म्हणजेच एस टी पी स्थापित करण्यासाठी चारशे तेहतीस पॉईंट एकोणसत्तर कोटी इतक्या रकमेचा प्रकल्प मंजूर झाला असून त्याची निविदा अंतिम करून बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कामास प्रारंभ करण्यात आला आहे. सदरील काम डिसेंबर दोन हजार सव्वीसच्या अखेर पूर्ण करण्यात येणार आहे. आज रोजी या प्रकल्पांतर्गत तेरा किलोमीटरची ड्रेनेज लाईन टाकण्यात येऊन त्यावरील मॅनहोल आणि प्रॉपर्टी चेंबर्स.